आज आपण या व्हिडिओमध्ये कोकणातील सोप्या पद्धतीने सुके चिकन कसे करायचे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर चिकन मऊ शिजण्यासाठी आणि चिकनची टेस्ट द्विगुणित करण्यासाठी काही टिप्सही पाहणार आहोत. असे मसालेदार चिकन चवीला खूपच अप्रतिम लागते. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण इथे पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा मीठ घालून खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेऊया. आणि चिकन चार ते पाच वेळा स्वच्छ धुतल्यानंतर हा जाडसर केलेला ठेचा आपण त्याला छान चोळून लावून घेऊया. आणि ठेचा लावून झाल्यावर दहा ते पंधरा मिनटं आपण मुरण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊन त्यामध्ये दोन चमचे धणे आणि दोन चमचे बडीशेप घालून खमंग सुवास येईपर्यंत आपण परतून घेऊया. धणे आणि बडीशेप घातल्यामुळेच चिकनची टेस्ट द्विगुणित व्हायला मदत होते. आणि धणे आणि बडीशेप भाजून झाल्यानंतर आपण पाव कप खोबरे घेऊन तेही गोल्डन ब्राऊन कलरवर परतून घेतले आहे. खोबरे आणि धणे थंड होईपर्यंत आपण इथे चिकन फोडणीला देऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपण तेल तापवून घेतले आहे आणि त्यामध्ये दोन तमालपत्र, चार ते पाच काळी मिरी, दोन तीन लवंगा, एक वेलची आणि अर्धा इंच दालचिनी आपण घालून ती परतून घेऊया. आणि हे खडे मसाले परतून झाल्यावर त्यामध्ये आपण लगेचच मॅरिनेट केलेले चिकन घालूया. आणि हे चिकन आपल्याला मोठ्या आचेवरच थोडा वेळ परतून घ्यायचे आहे. इथे आपण पाव चमचा हळद घातली आहे आणि ती सर्वत्र नीट लागावी म्हणून भांडे थोडेसे आपण टॉस करून घेऊया. आपण मॅरिनेट करताना हळद लावू शकता. आता मोठ्या गॅसवरच झाकण ठेवून आपल्याला चिकन शिजू द्यायचे आहे. अशा पद्धतीने मोठ्या गॅसवर सुरुवातीला चिकन शिजवून घेतल्यामुळे त्याला स्वतःच्या अंगचे पाणी सुटते, शिवाय त्याची त्यामुळेच त्याची टेस्ट अधिक वाढते. पुन्हा एक पाच ते सात मिनिटांनंतर आपण चेक करूया. चिकन आपले तीस ते चाळीस टक्के शिजले आहे आणि पुन्हा तळापासून ढवळून आपण त्यावर झाकण ठेवून देऊया आणि झाकण ठेवल्यावर त्यावर पाणी ठेवून मध्यम आचेवर आपण चिकन शिजू देऊया. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून दोन मोठे कां उभे चिरलेले कांदे आपण त्यामध्ये घालून घेऊया आणि कांदा आपल्याला सतत हलवत सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांद्याला खरपूस असा सोनेरी रंग आलेला आहे आणि आपण त्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे. तीही दोन मिनटं परतून त्याच्यामध्ये आपण दोन मोठे टोमॅटो उभे चिरून घातले आहेत आणि टोमॅटो मऊ व पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये एक चमचा मीठ घातले आहे. सुरुवातीलाही आपण पाव चमचा मीठ ठेच्यामध्ये घातले होते, त्यामुळे आपल्या चिकनच्या क्वांटिटीनुसार मिठाचा अंदाज आपण ठरवावा. आणि कांदा आणि टोमॅटो आपला इथे मऊ शिजलेला आहे. आता आपण त्यावर एक चमचा बॅडगी मिरची पावडर आणि एक चमचा चिकन मसाला घालून घेऊया आणि सर्व मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. हे सुके मसाले कांदा आणि टोमॅटोमध्ये छान एकजीव होईपर्यंत आपण परतून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात आपण खोबरे, धणे आणि बडीशेपची पावडर करून घेऊया आणि त्यामध्येच कांदा आणि टोमॅटो घालून बारीक असे वाटण तयार करून ते आपण चिकनमध्ये घालून घेऊया. वाटण चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून पुन्हा दहा मिनिटं अगदी लहान गॅसवर आपल्याला चिकन आणि वाटण एकत्र शिजू द्यायचे आहे. त्यामुळे वाटणातील मसाल्याचा सुगंध चिकनमध्ये उतरेल आणि आपले चिक टेस्टी असे चिकन तयार होईल. दहा मिनिटानंतर आपण चेक करूया, आपले चिकन अगदी व्यवस्थित शिजले आहे आणि कोकणातील अशा साध्या पद्धतीने तयार केलेले गरमागरम चिकन हे चपाती, तांदळाची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर चवीला अप्रतिम लागते. आपण ही रेसिपी जरूर ट्राय करा व आपला अनुभव शेअर करा. तसेच रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.